सर्व e-Shram धारकांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा. तर लाईव्ह प्रूफ तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुमचे जे काही e-Shram कार्डचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे व तुम्हाला आतापर्यंत किती इन्स्टॉलमेंट जमा झालेले आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे इथं ओपन करून घ्यायची आहे. तर आता आता आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये येऊन इथं तुम्हाला e shram कार्ड असं टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिले जे लिंक येईल तुम्हाला e-Shram या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर e-Shram दाखवेल. ज्यांनी कोणी e shram कार्ड काढलेले नसेल तर इथून तुम्ही त्याची जी काही लँग्वेज आहे लँग्वेजसुद्धा चेंज करू शकता. मराठी पाहिजे असेल तर मराठी, तुम्हाला जी लँग्वेज पाहिजे असेल त्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपण आता आलेलो आहोत. तर आता ज्यांनी कोणी e shram कार्ड काढलेलं नसेल व तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले असेल ते सुद्धा अगदी तुम्ही चेक करू शकता. तर आता ई-श्रमवर नोंदणी करा यावरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांनी कोणी पहिलेच e shram कार्ड काढलेले आहे तर अशाने डायरेक्ट लॉग इन देखील करू शकता. तर इथं बॅक यायचं आहे. इथं तुम्हाला आधीच नोंदणी झालेली आहे लॉग इन. तर e shram कार्ड कशा पद्धतीने करायचं यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर इथं जे काही तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल ते मोबाईल नंबर टाका. कॅप्चा कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. तुम्हाला जो काही कॅप्चा इथं ओळखू येत नसेल तर तुम्हाला इथून कॅप्चा बदलता येणार आहे. तर इथं कॅप्चा बदलल्यानंतर इथं तुम्हाला आता मोबाईल नंबर टाकायचा आहे, जे की आधारला मोबाईल नंबर लिंक असेल. सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. त्यानंतर ओ टी पी इथं सेंड झालेला आहे. ओ टी पीसाठी थोडा वेट करा. त्यानंतर ओ टी पी इथं टाकायचा आहे. कॅप्चा जे येईल तुम्हाला कॅप्चा इथं टाकून सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं आपल्याला जो काही ओ टी पी आहे तिथं आपण ओ टी पी टाकून घेऊ. नाही जर आला तर तुम्हाला इथून रिसेंट ओ टी पीसुद्धा करता येणार आहे. तर आपण ओ टी पी आणि कॅप्चा इथं टाकलेला आहे. सबमिटवरती आपण क्लिक करायचं आहे. तर इथं इनकरेक्ट ओ टी पी दाखवत आहे, तर पुन्हा आपल्याला ओ टी पी घेऊन टाकायचं आहे. टाकल्यानंतर आता इथं आपण आलेलो आहोत. तर इथून तुम्ही दोन पद्धतीने लॉग इन करू शकता. तर यामध्ये लॉग इन युजर आधार, तर इथं आधार नंबर टाकायचा आहे. तर जर तुमच्या बायोमेट्रिक थंब जर असेल तर थंबवरून लॉग इन करू शकता. तर आपल्यापाशी थंब नाही, आपण ओ टी पीवरून सिलेक्ट करू. तर इथं मी माझा आधार नंबर टाकून घेत आहे. तर इथं ओ टी पी सेंड करा. त्यानंतर इथं कॅप्चा कॅप्चा तुम्हाला इथून रिफ्रेश करता येणार आहे. जर कॅप्चा ओळखू येत नसेल कॅपिटल स्मॉल तर इथं तुम्ही कॅप्चा जे इथून चेंज करू शकता. तर इथं आता आपला आधार नंबर टाकून घेऊ किंवा व्हर्च्युअल I D जर असेल तुमच्याकडे ते टाकूनसुद्धा तुम्ही लॉग इन करू शकता. तर आता आपण आधार नंबर सिलेक्ट करू, आधार नंबर टाकू, ओ टी पीवरती क्लिक करून इथं कॅप्चा टाकून सबमिटवरती क्लिक करणार आहे.
तर इथं आपण आपला आधार नंबर टाकलेला आहे. त्यानंतर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घ्यायचं आहे. एकही स्टेप मिस्टेक करू नका, तर इथं दाखवणार नाही तुम्हाला. तर इथं टाकल्यानंतर सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जर इथून ओ टी पी सेंड झाला किंवा कधीकधी पुन्हा आपल्याला हे जे पेज आहे ते रिफ्रेश करावं लागतं. तर इथं प्लीज वेट. त्यानंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती देखील एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी आपल्याला इथं टाकायचं आहे. तर थोडा वेट करा इथं. त्यानंतर तुम्हाला तिथून दाखवून देईल की तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झालेले आहे. त्यानंतर दुसरं जे आहे तुम्हाला P F M S type करायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर लाईव्ह दाखवणार आहे की तुमचे पैसे कोणत्या खात्यात इथं जमा झालेले आहे. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला तीन रेषेवर क्लिक करायचं आहे. पेमेंट स्टेटस येईल. पेमेंट स्टेटसवरती आल्यानंतर पहिलं जे काही ऑप्शन आहे तुम्हाला your payment या ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर कधी कधी सर्व्हरचा इश्यू राहते, त्यामुळे ओपन होत नाही, तर तुम्हाला दोन तीन वेळेस ट्राय करावं लागणार आहे. तर आता तुमचं डी बी टी म्हणजे तुमचं आधारला जे काही तुमच्या बँक पासबुकला आधार कोणते लिंक आहे ते टाकायचं आहे. फॉर एक्झाम्पल माझं एअरटेल पेमेंट बँकला आहे, कोणाचं स्टेट बँकला असते, कोणाचं सेंट्रल बँक, कोणाचं H D F C bank, जे काही बँक असेल तुमची ते बँकेचं नाव टाकायचं आहे. तर इथं डेमोसाठी मी स्टेट असं टाकतो डेमोसाठी. तर याच्याशी रिलेटेड जेवढे काही बँक आहे ते इथं ओपन होईल. फॉर एक्झाम्पल इथं पोस्ट केलं तर तर इथं पोस्ट इंडियन पोस्ट आहे, इंडियन पोस्ट पेमेंट बँक आहे. त्यानंतर आपली एस बी आय, तर स्टेट बँक असं मी जसं सर्च करेल तर इथं सर्व येऊन जाईल. स्टेट बँक ऑफ इंडिया ते सिलेक्ट करायचं आहे. दोन वेळेस अकाउंट नंबर टाकायचा आहे, एकदा आणि दोनदा. दोनदा अकाउंट नंबर टाकला, हा जो कॅप्चा आहे कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. Send O T P S M S यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला अकाउंट नंबर टाकून कॅप्चा टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे पैसे. तर इथं आपण संपूर्ण डिटेल्स भरलेले आहेत. तर इथं जे की आता मोबाईल नंबरसुद्धा इथं सेंड झालेला आहे. मोबाईल नंबर इथं तुम्हाला दाखवेल. जर इथं थोडं खाली येत आहे तर इथं तुम्हाला आलेला जो काही ओ टी पी आहे तिथं टाकायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण जो काही मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी गेलेला आहे. तर इथं जे काही आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक ओ टी पी जाईल. ते ओ टी पी आल्यानंतर इथं टाका, व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे आहे तुम्हाला इथं लाईव्ह दाखवत आहे की हे तुम्ही इथून याचे जे काही प्रिंटआउट आहे ते काढू शकता. कोणत्या खात्यामध्ये इथं जमा झालेले आहेत. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन आपण इथं ब्लर केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही e shram कार्डचे जे काही तीन हजार रुपये ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे ते चेक करू शकता. तर ज्याने कोणी e shram कार्ड काढलेलं नसेल तर त्यांनी लगेच काढून घ्या. त्यानंतर आता तुम्ही तुमच्या आधारला जे काही बँक पासबुक लिंक असेल तर त्यामध्ये तुम्ही तुमचे ई श्रमचे पैसे जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर जे काही तीन हजार रुपये मानधन योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे, तर ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आतापर्यंत जे की इथं कार्ड इथं काढण्यात आलेले आहे, जे की e shram कार्ड आहे, e shram कार्ड जारी करण्यात आलेले आहे. तर इथं दरमहा तीन हजार रुपये निवृत्ती वेतन योजनासुद्धा सुरू आहे, जे की नवीन इथं आलेलं आहे. तर नोंदणी, तर त्याचप्रमाणे व्यासपीठाचा कार्यकर्ता, तर इथं नवीन अपडेट आलेला आहे. तर ज्यांना कोणाला याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.